नागपूरमध्ये एक भयानक असा अपघात झालाय. अतिशय वेगात असलेली कार रेलिंगला धडकली. धडक एवढी जबरदस्त होती की रेलिंग गाडीच्या पुढच्या भागात घुसून आतून गळा चिरत बाहेर आली. मिळालेल्या माहितीनुसार रोशन निंबाळकर वय वर्ष सव्वीस असा अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मृत रोशन आणि त्याचा मित्र अभिषेक परमार, सय्यद अमीर शहजाद, सय्यद साबीर हे कारमध्ये एकत्र प्रवास करत होते. कामठीवरून नागपूरकडे येत असताना कामठी परिसरातील ख्रिश्चन कब्रस्तान समोरील गरुड चौक परिसरात पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. अपघात नेमका कसा झाला? सय्यद अमीर शहजाद सय्यद साबीर हा कार चालवत असताना नियंत्रण सुटून भरधाव कार वळणावर नियंत्रण सुटून रस्त्यालगतच्या रेलिंगमध्ये घुसली. हा अपघात झाला त्यावेळी कारचा वेग इतका जास्त होता की समोरच्या बाजूनं कारमध्ये घुसलेले रेलिंग कारच्या आतून गळा चिरत बाहेर निघाले. यावेळी कारमधील रोशन निंबाळकर याचा दुर्दैवी मृत्यू झाला. जखमींवर कामठी इथं शासकीय उपरुग्णालय इथं उपचार सुरू आहे. तसेच मृत रोशनचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. डुलकी लागल्यानं हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.